जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोध बघतोय. आपल्या या दासबोधातील पहिला दशक चालू आहे आणि त्यामध्ये असलेला परमार्थ स्तवनाचा समास आपण पाहतोय. या समासामध्ये कालपर्यंत आपण 13 ओव्या पाहिल्या. 13व्या ओवीत समर्थ रामदास सायुज्यतेचा विषय मांडतात. अपूर्वता या परमार्थाची वार्ता नाही जन्ममृत्याची आणि पदवी सायुज्यतेची सन्निधची लाभे. या परमार्थ मार्गाच्या अनुसरणानं सायुज्य मुक्ती पदरात पडते, किंबहुना सद्गुरू कृपेने हे घडून येतं असं समर्थांनी आपल्याला सांगितलं. आपलं आत्मस्वरूप आपल्या आतच आहे हाही विषय आपण विस्तृतपणे पाहिला. या आत्मस्वरूपाला आपल्यापासून कोणी हिरावून नेऊ शकत नाही असं समर्थ रामदास म्हणतात. चोरू शकत नाही, त्याला ना कोणी घासून कमी करू शकतं ना कोणी जाळू शकतं, असं असलेलं हे आत्मस्वरूप. या आत्मस्वरूपाचा एवढा विचार समर्थांनी का मांडला? कारण या आत्मस्वरूपाच्या विचाराशिवाय किंवा त्याला ओळखल्याशिवाय परमार्थ साधना करता येणार नाही. अर्थात ओळखणे म्हणजे तदाकार होऊन जाणे हे खरंच आहे, पण तदाकार होण्याच्या आधी निदान आपल्याला त्याची शब्द ओळख तरी हवी की नेमकं हे आत्मस्वरूप कसं आहे आणि कुठे आहे. समर्थांनी दोन्ही गोष्टी सांगितल्या की हे आत्मस्वरूप कसं आहे आणि नेमकं कुठं आढळेल. आकाशमार्गी गुप्तपंथ जाणती योगी समर्थ, इतरास हा गुह्यार्थ सहसा न कळे. आता सहसा न कळे ते कशामुळे? मायेमुळे. या मायेवरतीच भाष्य आता पुढे समर्थ रामदास करत आहेत. माया विवेके मावळे, सारासार विचार कळे, परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी. ब्रह्म भासले उदंड, ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड, पंचभूतांचे थोतांड तुच्छ वाटे. विवेकामुळे माया कळून येते असं विधान समर्थ रामदास करतात.
विवेक म्हणजे काय? साध्या व्यवहारात सुद्धा आपण विवेक हा शब्द वापरतो. समजा आपली बेताची परिस्थिती असेल आणि आपल्याकडे 4-5 शर्ट घालायला असतील, तर विनाकारण महागाचा शर्ट खरेदी न करणे हा विवेक आहे असं आपण व्यावहारिक भाषेत बोलतो. परमार्थामध्ये विवेकाचा अर्थ थोडासा सूक्ष्म आहे. काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे याचा विचार म्हणजे विवेक आहे. आपलं जीवन जगत असताना आपल्याला कायम या पद्धतीचा अनुभव येतो की काही गोष्टी कायम आपल्यासोबत आहेत तर काही गोष्टी तात्पुरत्या आपल्यासोबत आहेत. अगदी आता साध्या प्रापंचिक व्यावहारिक पातळीवरती पाहूया. आपण सकाळी उठल्यानंतर आपलं आन्हिक वगैरे करतो, आपली कामे करतो, जेवतो, रात्री झोपी जातो. यातला प्रत्येक अनुभव बदलत असतो. म्हणजे न्याहारीच्या वेळी आपण जे काही खातो वगैरे तो अनुभव त्या ठिकाणी सुरू होऊन त्या ठिकाणी संपतो. नंतर कामाच्या ठिकाणी कामाचा अनुभव येतो, दुपारी जेवणाच्या वेळी जेवणाचा अनुभव येतो, तर रात्री झोपेच्या वेळी झोपेचा अनुभव येतो. म्हणजे यात कायम अनित्यता आहे. एकच अनुभव कायम राहिला आहे असं होत नाही. जसा मी न्याहारीच्या वेळी आहे तसाच दुपारी आहे, संध्याकाळी आहे, रात्रीही आहे असं कदापि घडत नाही. माझ्या अवस्था सतत बदलत राहतात. पण एक गोष्ट मात्र स्थिर राहते, तो म्हणजे माझा देह. माझा देह सकाळीही होता, दुपारीही आहे, रात्रीही आहे. म्हणजे यामध्ये देह हा कायम राहिला तर देहाला येणाऱ्या अवस्था बदलत राहिल्या. आता हा झाला व्यावहारिक विचार. अध्यात्मशास्त्र काय सांगतं? ब्रह्म तेवढं नित्य आहे. नित्यत्व एकम ब्रह्म तद्व्यतिरिक्तम सर्व अनित्यम. ब्रह्म सोडल्यास सगळं काही अनित्य आहे, अशाश्वत आहे. हे ब्रह्म म्हणजेच आपल्या ठिकाणी असलेलं आत्मस्वरूप आहे. असं पहा, आत्मस्वरूप आहे म्हणून गोष्टींना आधार आहे. जसं आपल्याला समजण्यासाठी इमारतीचा पाया. इमारतीला कोणी पिवळा रंग देईल, कोणी पांढरा, कोणी निळा रंग देईल, पण पाया मात्र आहे तसा आहे. पायाचा आधार इमारतीला आहे, पण पायामध्ये जाऊन कोणी राहू शकत नाही. तसंच ब्रह्माच्या बाबतीत आहे. ब्रह्म आधार रूपानं आहे, पण ब्रह्मापशी काहीही नाही. हे ब्रह्म नित्य असं आहे आणि प्रपंच मात्र, संसार मात्र कायम बदलणारा आहे.
या संसाराचाच एक भाग आहे त्रिगुण, सत्व, रज आणि तम हे गुण. हे गुणही सतत बदलणारे आहेत. कधी सत्वगुण, कधी रजोगुण, तर कधी तमोगुण. परमात्म्याचा अनुभव मात्र या तीन गुणांच्या पलीकडे आहे, कारण परमात्मा हा ब्रह्मस्वरूप आहे. याचा अर्थ काय झाला? जे काही नित्य आहे तो अनित्य असलेल्या वस्तूंचा आधार आहे. साधक जीवनामध्ये जगत असताना जर या गोष्टीचे चिंतन ठेवेल की काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे, तर साधकाच्या ठिकाणी विवेक आहे असं अध्यात्मशास्त्र सांगतं. नित्यानित्य वस्तू विवेक हा. भगवंत म्हणा, भगवंताचं नाम म्हणा, माझ्या सद्गुरूंची कृपा म्हणा, या गोष्टी नित्य राहणाऱ्या आहेत. आणि प्रपंचाच्या दृश्याच्या विषयांच्या ज्या अनुभूती आहेत त्या मात्र अनित्य आहेत. मनात येणारे विचार, बुद्धीत होणारे निश्चय, चित्तात होणारं चिंतन हे सगळं काही अनित्यामध्ये येतं. नित्य मात्र भगवंताचं नाम आहे, भगवंत आहे, ब्रह्म आहे, आपला आत्मस्वरूप आहे. आता जर हा विवेक अंगी बाणला, बाणला असा शब्द आहे बरं का, म्हणजे आत्ता निरूपणामध्ये आपल्या कानावरती हा विवेक विचार पडतोय की काय नित्य आहे आणि काय अनित्य आहे, परंतु हे ऐकलं म्हणून हे आपल्यामध्ये बाणलं गेलं नाही. ते बाणण्यासाठी नित्याचं चिंतन लागतं, मनन लागतं, शिवाय सद्गुरुपदिष्ट साधनाही लागते. नाहीतर महाराजांचं प्रवचनातले एक वाक्य वाचलं की राम तेवढा करता आहे, आपण कुणी नाही, आणि ते वाचून परमार्थ सिद्ध झाला असं थोडीच होतं. परमार्थ साधन सिद्ध करण्यासाठी साधना करावी लागते. सततचं वाचन, चिंतन, मनन, परिशीलन, श्रवण हे सगळं काही करावं लागतं. तर अंतःकरणामध्ये विवेक विचार ठसतो, बाणतो. हा विवेकाचा विचार जर आपल्या अंगी बाणला तर माया मावळते असं समर्थ रामदास म्हणतायत. माया विवेके मावळे, सारासार विचार कळे. आता इथे समर्थांनी गंमत केली आहे बरं का. खरं म्हणजे विवेक म्हणजेच सारासार विचार, पण विवेकाने माया मावळते असं म्हणून नंतर समर्थ रामदास म्हणतात सारासार विचार कळे.
याचं कारण असं आहे की सारासार विचार ठसवून त्या पद्धतीनं वर्तन करणं हा झाला विवेकाचा भाग. पण सारासार विचार कळणे याचा अर्थ सार जे काही आहे, म्हणजे जे ब्रह्मतत्व आहे त्याचा अनुभव येणे. विवेक म्हणजे सारासार विचार उतरवणे आणि ब्रह्मानुभूती म्हणजे सारासार विचार समजणे. परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी असं पुढं सांगून ते याच विचाराला दुजोरा देतात. या परब्रह्माची आत्मतत्वाची अनुभूती आपल्याला आपल्या अंतरातच होते, फक्त त्यासाठी माया मावळावी लागते. काही गोष्टींना ओळखलं की ती गोष्ट तिथून नाहीशी होते. जसं सर्वसामान्य लोकांमध्ये एखादा चोरटा असेल, पण त्याला कोणी ओळखलं तर तो तिथून पळ काढतो. तसंच मायेचं तंत्र आहे. तिला ओळखलं की ती नाश पावते, याचा अर्थ ती विवेकानेच जाते. कारण विवेक विचार ज्याच्यापाशी असतो त्याला हे समजतं की सर्व दृश्य अनुभव हा मायेमध्ये येतो. त्यामुळं तो साहजिकच त्यामध्ये आसक्त न राहण्याचा अभ्यास करतो. असं पहा, दिवसभरात आपल्या वाट्याला अनंत कर्मे येतात. नोकरी म्हणा, घरातले संबंध म्हणा, समाजातील संबंध म्हणा, नातेसंबंध म्हणा, वेगवेगळ्या पद्धतीनं आपण प्रपंचामध्ये गुंतून असतो, आपापल्या कर्मांमध्ये गुंतून असतो. पण ज्याच्यापाशी हा विचार असतो की ब्रह्म तेवढं सत्य आहे आणि बाकी सगळं मिथ्या आहे, बाकी सगळं अनित्य आहे, तर तो त्या अनित्य वस्तूंमध्ये आसक्तच होत नाही. आता अर्थातच हे ऐकायला आणि बोलायला जितकं सोपं आहे तितकंच आचरणात आणायला कठीण आहे. म्हणूनच त्यासाठी अभ्यास लागतो, साधना लागते, गुरुकृपा लागते. तरच अखंड चित्तामध्ये या पद्धतीचे चिंतन राहते की मी माझ्या सद्गुरूंचा आहे, सद्गुरूंची सत्ता तेवढी नित्य आहे, ब्रह्म तेवढं नित्य आहे, माझ्यातील आत्मस्वरूप चैतन्य तेवढं नित्य आहे आणि बाकी मला येणारे सर्व काही अनुभव हे माझा देह, माझं मन, माझी बुद्धी या पातळीवर येत आहेत आणि या सर्व गोष्टी बदलणाऱ्या असल्यामुळं माझे अनुभवही बदलत आहेत. मी मात्र यापासून वेगळा आहे आणि शांत, स्थिर आणि नित्य असा आहे. हे एकदा साधकाच्या बाबतीत घडलं की मग माया आजूबाजूला असूनही त्या मायेमध्ये साधक आसक्त होत नाही, अडकून पडत नाही. समर्थ रामदास हेच आपल्याला सांगतात की माया विवेके मावळे, सारासार विचार कळे, परब्रह्म तेही निवळे अंतर्यामी.
मग असं जेव्हा होतं तेव्हा ब्रह्मानुभूती आपल्या आतच यायला सुरुवात होते. असं पहा, ज्या रंगाचा चष्मा घालतो त्या रंगाचं जग जसं दिसावं तसंच ब्रह्मानुभूती एकदा आपल्या अंतरामध्येच अनुभवाला आली की साधकाला सर्वत्र तीच अनुभवाला येते. हेच समर्थ रामदास पुढे म्हणतायत, ब्रह्म भासले उदंड, ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड. आत्ता ब्रह्मांडाचा अनुभव आहे का आपल्याला? तर आहे. दोन पद्धतीनं आहे. एक, चर्मचक्षूंना आकाशामध्ये ब्रह्मांड दिसतं किंवा आपली पृथ्वी, आपली सूर्यमाला या ब्रह्मांडाचा एक भाग आहे, हे एक ब्रह्मांड झालं. आणि दुसरं ब्रह्मांड म्हणजे आपल्या देहात असलेला चिदाकाशाचा प्रदेश. आता हे दोन्हीही प्रदेश, बाहेरील ब्रह्मांडही आणि आतील ब्रह्मांडही, हे खरं म्हणजे द्वैत सापेक्ष आहे. म्हणजे ब्रह्मांडात जाण्याच्या आधी मी ब्रह्मांडाच्या बाहेर असतो आणि नंतर ब्रह्मांडाच्या आत जातो. चिदाकाशातही आपण चिदाकाशाच्या खाली असतो आणि नंतर साधनेने चिदाकाशात जातो. म्हणजे जोपर्यंत साधकाजवळ द्वैत आहे, जोपर्यंत भेद अजून शिल्लक आहे, जोपर्यंत तिथे साक्षी शिल्लक आहे, तोपर्यंत ब्रह्मांडाला ब्रह्मांड म्हणणाराही कोणीतरी आहे. जसं की समजा आपण नदीच्या काठी उभे आहोत, नदीला पाहतोय, तर आपण म्हणतो की समोर नदी दिसत आहे, कारण मी नदीला पाहणारा तिथे आहे. पण समजा बर्फच नदीमध्ये टाकला तर बर्फच पाणी झाला. आता तो कसं सांगणार की नदी इथे आहे? तो नदी रूपच झाला ना. साधक जेव्हा ब्रह्मांडाचा अनुभव घेतो त्यावेळी ब्रह्मांड ही संज्ञा अस्तित्वात राहते. पण जेव्हा त्याला स्वतःलाच ब्रह्माची अनुभूती अंतरामध्ये येते तेव्हा तोच त्या ब्रह्मांडाला सामील होऊन जातो, ब्रह्मरूप होऊन जातो. म्हणून ब्रह्मामध्ये ब्रह्मांड बुडून जातं. जसं बर्फ नदीमध्ये पडून पाणीच व्हावा, अगदी तसं. ब्रह्म भासले उदंड, पण जेव्हा ब्रह्म साक्षात्कार होतो तेव्हा ब्रह्मी बुडाले ब्रह्मांड. सगळं एकच झालं. आता एकच झाल्यामुळं पंचमहाभूतांचा विषय उरलाच नाही, कारण पंचमहाभूते आहेत जड आणि ब्रह्म आहे सूक्ष्म. जेव्हा साधक ब्रह्मरूप झाला तेव्हा त्याचा पंचभूतांशी संबंधच संपला. पंचभूते आता त्याच्यासाठी अस्तित्वात नाहीत, कारण तो झाला आत्मस्वरूप. म्हणून त्याच्या दृष्टीनं त्याच्या सापेक्ष पंचभूते थोतांड तुच्छ वाटे असं घडू लागतं.
एक लक्षात घ्या, हा परमार्थाचा विवरण करणारा समास आहे, परमार्थाला स्तवन करणारा समास आहे. त्यामुळं अध्यात्म साधना काय आहे, आपण कसे असतो आणि नेमके आपल्याला कसे अनुभव येऊन आपली काय गत होते आणि कुठल्या अवस्थेपर्यंत आपण पोचतो याचं निरूपण समर्थ रामदास आपल्याला करत आहेत. त्यामुळेच असे निरनिराळे विषय आणि अशा निरनिराळ्या खोली या समासामध्ये आहेत. पुढे समर्थ म्हणतात, प्रपंच वाटे लटिका, माया वाटे लापणिका, शुद्ध आत्मा विवेका अंतरी आला. प्रपंच आणि माया दोन्ही खोटी वाटते असं समर्थ म्हणतायत, पण ते एकत्रितपणे तसं म्हणत नाहीत. प्रपंच खोटा वाटतो असं म्हणतात आणि नंतर माया खोटी वाटते असं म्हणतात, कारण त्या दोन्हीतही अगदी सूक्ष्म फरक आहे. जसं ब्रह्माच्या अधिष्ठानावरती सर्व चराचर विश्व आहे, माया ही ब्रह्माच्या अधिष्ठानावरच आहे आणि ही ब्रह्माच्या अधिष्ठानावर असलेली माया आपल्या प्रपंचाचा आधार आहे. म्हणून ढोबळमानानं प्रपंचालाही मायाच म्हटलं जातं. आहेही खरं तसंच, प्रपंच माया स्वरूपच आहे, पण माया आणि प्रपंच यातील सूक्ष्म फरक असा की या मायेच्या आधारावरती प्रपंचाचे खेळ चालू आहेत. त्यामुळं घडतं काय, आधी प्रपंचाचं मिथ्यत्व पटतं आणि ते मिथ्यत्व पटलं की त्याच्या आधाराला असलेल्या मायेचंही मिथ्यत्व पटतं. म्हणून समर्थ रामदास आधी प्रपंचाचा उल्लेख करतात. प्रपंच वाटे लटिका, तो एकदा लटका आहे असं कळून आलं की मग माया वाटे लापणिका, म्हणजे मायासुद्धा लटकी आहे, खोटी आहे हे कळून येतं. पण हे कळणं म्हणजे जसं आपल्याला व्यवहारातील एखादा विषय कळतो तसं कळणं नव्हे. हे कळणं याचा अर्थ आपल्यापाशी आत्मानुभूती असणं किंवा आत्मबुद्धी असणं. त्याशिवाय मायेचं मिथ्यत्व कदापि पटत नाही. असं पहा, मी माझ्या मनानं किंवा बुद्धीनं जर मायेला आणि प्रपंचाला खोटं ठरवायला गेलो तर माझी बुद्धी आणि मन तरी कशात आलं? प्रपंचामध्ये आणि मायेमध्येच आलं ना. म्हणून जोपर्यंत आत्मानुभूती येत नाही, जोपर्यंत आत्मदशा किंवा आत्मबुद्धी प्राप्त होत नाही, तोपर्यंत प्रपंच आणि माया या दोन्हीचं लटकेपण कळून येत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, प्रपंच वाटे लटिका, माया वाटे लापणिका, शुद्ध आत्मा विवेका अंतरी आला.
आत आत्मा आला याचा अर्थ आत्मानुभूती अंतरामध्ये आली असा आहे. बाहेरून कुणीकडून आत्मा आत आला किंवा विवेकाने तो मी आत आणला असा याचा अर्थ नाही. साधकाने विवेकाचा अभ्यास केला आणि अर्थातच विवेकाला वैराग्याची जोड असते, त्यामुळे तिथे वैराग्य हा शब्द अध्याहृत आहे. विवेक आणि वैराग्य याच्या साह्याने साधकाला अंतरामध्ये आत्मानुभूती आली असं समर्थ म्हणतायत. मग आता त्यामुळे काय झालं? ब्रह्मस्थिती बाणता अंतरी, संदेह गेला ब्रह्मांडाबाहेरी, दृश्याची जुनी जर्जरी कुहुटी झाली. दृश्यामध्येच माया आली ना, आणि प्रपंचही दृश्यच आला. त्यामुळे सगळं काही जर्जर वस्त्राप्रमाणे, जुनाट फाटलेल्या वस्त्राप्रमाणे ठरलं. कुणासाठी? ज्याला ब्रह्मस्थिती अंतरामध्ये आली त्याच्यासाठी. ती जोपर्यंत अंतरी बाणत नाही तोपर्यंत त्या साधकाच्या पक्षी प्रपंचाला आणि मायेला सत्यत्व आहे. त्यामुळे जोपर्यंत आपल्याला प्रपंच आणि माया सत्य वाटते तोपर्यंत हे निश्चित समजावं की आपल्याला ब्रह्मस्थिती आलेली नाही. मी जोपर्यंत आहे तोपर्यंत ब्रह्मस्थिती नाही, आणि ब्रह्मस्थिती जर असेल तर मीला तिथे जागा नाही. आणि हा मी, अर्थातच आपल्या देहबुद्धीचा मी, हाच आपला संदेह आहे. नाहीतर संदेहाचा अर्थ संशय अशा पद्धतीने घेतला जातो, पण इथे संदेह याचा अर्थ आहे आपल्याजवळ असलेली देहबुद्धी. मी म्हणजे देह आहे असं आपल्याला वाटणं हा आपल्यापाशी असलेला संदेह आहे. हा बाहेर फेकला जातो असं समर्थ रामदास म्हणतात. ब्रह्मस्थिती बाणता अंतरी, संदेह गेला ब्रह्मांडा बाहेरी, दृश्याची जुनी जर्जरी कुहुटी झाली. असा हा परमार्थस्तवनाचा समास चालू आहे. या पुढील ओव्यांचा परामर्श आपण यथावकाश घेऊया. कदाचित विषयाच्या ओघात पूर्वी पाहिलेल्या ओव्यांचा परामर्शही पुन्हा घेतला जाईल. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.